नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, लेटेस्ट अपडेट आपण घेऊन येत असतो आणि जे काही नवीन नोटिफिकेशन आहे हे आपण घेऊन येत असतो. ओके, आजची अपडेट जी आहे नवी मुंबई महानगरपालिका जी आहे याच्या एक्झाम डेट, ज्या टेंटेटिव्हली त्यांनी एक स्लॉट सांगितला होता, तर त्या स्लॉटच्या स्पेसिफिकली अनुषंगाने त्यांनी आता कुठल्या पदासाठीची एक्झाम कुठल्या दिवशी होणार आहे हे सांगितलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनी बऱ्याच जणांनी ह्या डेट्स बघितल्या सुद्धा असतील. फक्त याच्यामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत तेवढे आपण डिस्कस करणार आहोत. तर आजचा जो टॉपिक आहे नवी मुंबई महानगरपालिकेचा जे हॉल तिकीट आणि एक्झाम डेट आलेले आहेत याच्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यापूर्वी महत्त्वाचं, फक्त 99 रुपयामध्ये आपल्या NMMCच्या 3 फुल सिलेबस टेस्ट ज्या स्ट्रिक्टली तुमच्या NMMCच्या पॅटर्ननुसार असणार आहे आणि ही जी टेस्ट सिरीज आहे याच्यामध्ये क्वालिटी क्वेश्चन्स सगळे असणार आहे. अधिक माहितीसाठी आपला जो IVR number आहे 788 781 1411 याच्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता. आता मुद्द्यावरती येऊया. काही महत्त्वाचा पॉईंट आपण डिस्कस करणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची जी अपडेट आहे 1 जुलैला आलेली आणि ती म्हणजे त्यांनी डेट्स डिक्लेअर केलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की टोटल 30 संवर्ग होते, म्हणजे कॅटेगरी ज्याला आपण म्हणतो, आणि याच्या टोटल 668 जागा होत्या. याच्यामध्ये सिव्हिल इंजिनियरच्या विद्यार्थ्यांसाठी ज्युनियर इंजिनियर ज्याला आपण कनिष्ठ अभियंता म्हणतो हे पद होते आणि या पदासाठीच्या ज्या डेट्स आहेत त्या डेट्स आपण जाणून घेणार आहोत. ओके, तर त्याच्यामध्ये सगळ्यात जर बघितलं आपण तर 16 तारीख आहे, 16 जुलै. तर 16 जुलैला कनिष्ठ अभियंता स्थापत्य ही जी एक्झाम आहे ऑनलाईन परीक्षा, काही विद्यार्थ्यांची जी एक्झामिनेशन आहे सिव्हिल इंजिनियरच्या ती 16 तारखेला असणार आहे, 16 जुलैला. ओके, आणि 17 जुलैला सिव्हिलच्या विद्यार्थ्यांची परीक्षा नाही, पण परत 18 जुलैला कनिष्ठ अभियंता स्थापत्य 18 जुलैला. म्हणजे जे सिव्हिल इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहेत, जे JE पदासाठी एक्झाम देणार आहेत, त्यांच्या डेट्स लक्षात ठेवा, 16 जुलै आणि 18 जुलै. ओके, बाकीच्या ज्या पोस्ट आहेत तुमच्या तुमच्या पर्टिक्युलर कॅटेगरीनुसार संवर्गानुसार तुम्ही बघू शकता. तर दोन महत्त्वाच्या तारखा लक्षात ठेवा. आता या महिन्यामध्ये 6 तारखेला एक्झामिनेशन आहे ट्रान्सकोची बघा सिव्हिलच्या विद्यार्थ्यांची, त्याच्यानंतरच्या NMMCच्या एक्झाम्स असतील. ओके, त्यानंतर MIDCची एक्झाम आहे, सिडकोच्या डेट्स अजून क्लिअर नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी एकत्रित आलेल्या आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला अभ्यास करताना एक सिस्टीम ठेवावी लागेल, एक पॅटर्न ठेवावं लागेल आणि प्रायोरिटी ठरवावी लागेल की मला कुठली एक्झाम कशा पद्धतीने द्यायची आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की हॉल तिकीटबद्दल बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांचे सुरुवातीला कॉल आले की हॉल तिकीट डाउनलोड होत नाहीये, तर आता ती लिंक जी आहे ती ओपन झालेली आहे. www.nmmc.gov.in या पर्टिक्युलर वेबसाईटवरती हॉल तिकीट्स अवेलेबल आहेत, तुम्ही ते डाउनलोड करू शकता. डाउनलोड ज्यावेळेस कराल त्याच वेळेस तुम्हाला PDF पण मिळेल महत्त्वपूर्ण माहितीची.
थोडा वेळ जाऊ दे त्याच्यामध्ये 5 मिनिटं, पण ते सगळे जे पर्टिक्युलर रूल्स आहेत, त्याच्यावरचे जे काही नियम आहेत, जी काळजी घ्यायची आपल्याला, तर हे सगळे जे प्रवेशपत्रावर मेन्शन ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी नीट वाचा. 5 मिनिटं गेले तरी चालतील. बऱ्याच विद्यार्थी मित्रांचे सेंटर जे आहेत ते चेक करा, कारण जे सेंटर आपण सिलेक्ट केले होते मे बी दुसरे सेंटर्स आलेले असू शकतात. तर त्यांनी याच्यामध्ये सुद्धा तसं मेन्शन केलेलं आहे की उमेदवारांनी निवडलेले परीक्षा केंद्रच मिळेल याची हमी देता येणार नाही. त्याच्यामुळे वेगळे जर आले त्या हिशोबाने तुम्हाला नियोजन करावं लागेल ट्रॅव्हलिंगचं वगैरे. एखादा विद्यार्थी पुण्यात आहे, अभ्यास करतोय, नागपूरला आलंय सेंटर, तर त्या हिशोबाने प्रायर तुम्हाला बुकिंग वगैरे करून ठेवावी लागणार आहे. वेळेच्या अगोदर तुम्हाला जायचं आहे सगळ्यात महत्वाचं. आणि CBT taste असते, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट, त्याच्यामुळे तुम्ही त्या काळजी सुद्धा सगळ्या घ्यायच्या आहेत. काय न्यायचं काय न्यायचं नाही याचं सगळ्यांचं डिटेल्स त्याच्यामध्ये दिलेलं असतं. ओके, याच्यामध्ये ॲडिशनल पॉईंट हा मला सांगायचा आहे की या जुलै आणि ऑगस्टमध्ये सलग 4 एक्झाम्स असणार आहेत आणि बऱ्यापैकी विद्यार्थी मित्रांनी याच्या अगोदरच्या एक्झाम दिलेल्या आहेत. तर एकदम हुरळून न जाता एक प्रॉपर प्लॅनिंग करून एक एक टप्पा एक एक एक्झामवरती फोकस करायचे. त्याच्यासाठी ॲडिशनल कुठले सब्जेक्ट आहेत ते चेक करायचे. जसं MIDC मध्ये MIDC act आहे किंवा बाकीच्या याच्यामध्ये सिडकोमध्ये एखादा पर्टिक्युलर टॉपिक असेल तर त्या टॉपिकवरती त्या एक्झामच्या अगोदरच अभ्यास करणं गरजेचं आहे आणि जो कॉमन सिलेबस आहे त्याला सुरुवातीला टार्गेट करायचं आहे. ओके, परत एकदा 99 रुपयामध्ये 3 टेस्ट असणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजून बॅच लावलेली नाही, जे फ्रेशर्स आहेत, नव्याने अभ्यास सुरू करणार आहेत, त्यांनी आपली ऑनलाईन आणि ऑफलाईन जी ऑल डिरेक्ट रिक्रुटमेंट बॅच आहे याची माहिती घ्यायची आहे 788 781 14 11 या क्रमांकावर. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, thank you for joining this session आणि बेस्ट ऑफ लक. काळजी घ्या, चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, पॅनिक होऊ नका जरी एवढ्या साऱ्या एक्झाम एकत्र आल्या तरी. Okay, thank you, thank you so much.